कपाळी कुंकू झुंकू लुकू लुकू, कपाळी कुंकू, कुंकू बघाला लगीन झालंय का? कुंकू बघाला लगीन झालंय का? नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. नवरा कुठे गेला? मुंबईला गेला.
श्रावण महिना आणि विशेषतः पावसाळा सुरू झाला की सुवासिनींना मंगळागौरीच्या खेळाचे वेध लागतात. जसा निसर्ग हिरवा शालू परिधान करून स्वागताला सज्ज होतो, तसाच सुवासिनी लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या पैठणी नेसून मंगळागौरीच्या खेळाला सज्ज होतात. त्याची चाहूल म्हणजे नवविवाहितांसाठी मंगळागौरीचे खेळ खेळणे असे मानले जाते. विधिवत मंगळागौरीचे पूजन केल्यानंतर सुवासिनी मंगळागौरीचे खेळ खेळून श्रावण सरींचं महत्त्व सांगतात. एकमेकींसह ताल धरून आनंदाचे चार क्षण घालवतात. असाच आनंदाचा सोहळा अर्थात मंगळागौरीचे खेळ श्रावण सखी मंडळातील महिलांनी एकमेकींच्या सहवासात घालवले आहेत. महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी श्रावण सखी मंगळागौर महिला मंडळाने हा सण साजरा केला.
मक्याला पीक भारी, दिंड्या पाणी पडवा होती, बाबरी बाई होती, हातातल्या बांगड्या काय केल्या. आली होती सोनारी तिना मिलिया, कोण्या वाटेन गेली सांग मला, कोण्या पेठान गेली सांग मला, कोण्या शहरान गेली सांग मला. दिंड्या मोड ग पोरी, मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
श्रावण महिन्यात आमच्या सर्व मैत्रिणींना एक आनंदाचा उत्साह जणू निर्माण होतो. पूर्वीच्या काळी मंगळागौर म्हटलं की मुलींना असं माहेरी जायची नुसती उत्सुकता वाटायची की आपल्याला कधी माहेरी जायला मिळेल आणि कधी हे आपल्याला खेळ खेळायला मिळतील. त्यावेळी काही गाड्या घोडे असे हे नव्हते, रेल्वे वगैरे नव्हते, प्रवासाची साधने सगळी नव्हती. त्यामुळे आम्ही ज्यावेळेस मंगळागौरीचे खेळ खेळायचे तर एकमेकींना फोन करायचा, ए तू येणार आहे ना, तू येतेस आहे ना. सगळे आम्ही माहेरी जमायचो आणि गोडधोड पदार्थही करायचो. त्यावेळेस आमचा मंगळागौरीचा खेळही छान व्हायचा. आणि या महिन्यात, श्रावण महिन्यात ऊन पावसाच्या सरी पण बरसत असतात. सगळीकडे वातावरण एकदम हिरवगार, निसर्गही खूप छान असा पसरलेला असतो. या उत्साह, या आनंदात आमच्या सर्व सखा मंगळागौरीच्या कार्यक्रमाचे खेळ सादर करायला तयार होतात. असा हा आमचा श्रावण सखी मंगळागौरीचा ग्रुप आहे.
यावेळी सारिका चंद्रात्रे, सुरेखा पंडित, सुजाता येवलेकर, शुभांगी बेलगावकर, नेहा मादाने यांच्यासह श्रावण सखी महिला मंडळाच्या सदस्या उपस्थित होत्या.